नमस्कार. gitasugitakartavya या मालिकेमध्ये या महिन्यामध्ये आपण अहंकार या विषयावरचं विवेचन ऐकतोय. आजच्या चौथ्या भागात या विषयावरचं पुढचं विवेचन ऐकूया. स्वामी रामसुखदासांच्या साधक संजीवनी या भगवद्गीतेवरच्या भाष्यामध्ये त्यांनी अहंकार या विषयावर सविस्तर विवेचन केलंय. जिज्ञासूंनी ते आवर्जून वाचावं. तिसऱ्या अध्यायाच्या 27व्या श्लोकात प्रकृतेः क्रियमाणानी गुणैः कर्माणि सर्वशः या श्लोकावरच्या विवेचनामध्ये आपण ज्याचा उल्लेख आधी पाहिला ते दोन अहंकाराचे प्रकार म्हणजे वास्तविक आणि अवास्तविक अहंकार याचा उल्लेख स्वामीजींनी केलाय. आणि सातव्या अध्यायाच्या चौथ्या श्लोकामध्ये भूमिरापो नलो वायुः खं मनो बुद्धिरेवच अहंकार इति इयं मे भिन्ना प्रकृतिरष्टधा यामध्ये सांगितलेल्या अष्टधा प्रकृतीवरच्या विवेचनामध्ये कारणरूपी आणि कर्तारूपी अहंकार असे दोन प्रकार रामसुखदास सांगतात. 13व्या अध्यायाच्या 19व्या श्लोकावरच्या विवेचनामध्ये अहमवृत्ती आणि अहंकर्ता असे दोन अहंकाराचे प्रकार ते सांगतात. अहंकार कशाने पोसला जातो हे सांगताना त्याची दोन कारणं रामसुखदास सांगतात. एक म्हणजे श्रवणाने पोसला जाणारा अहंकार, म्हणजे आपल्याला लोक जे म्हणत असतात, जसं आपल्याविषयी लोक बोलतात तेव्हा आपल्याला स्वतःविषयी पण काहीतरी वाटत असतं की मी अमुक आहे, मी तमुक आहे. हा श्रवणाने पोसला जाणारा अहंकार, लोक आपल्याशी जसं वागतात त्यावरून आपला पोसला जाणारा अहंकार. आणि दुसरा प्रकार म्हणजे क्रियेने पोसला जाणारा अहंकार, म्हणजे आपण जे काम करतो, म्हणजे मी शिक्षक आहे, मी वक्ता आहे, मी कामगार आहे, अशा पद्धतीनं क्रियेमुळे पोसला जाणारा जो अहंकार असतो तो, असे दोन भाग केले. 18व्या अध्यायाच्या 17व्या श्लोकावरच्या विवेचनामध्ये अहमस्फूर्ती आणि अहंकृती असे दोन अहंकाराचे भेद त्यांनी सांगितले. आपला हा अहंकार कसा उत्पन्न होतो त्याचं भगवद्गीतेने सांगितलेलं स्पष्टीकरण आपण विषय विवेचनाला सुरुवात करत असताना पाहिलं. या विषयावरचा एक महत्वाचा आयाम आज आपण समजून घेऊया. प्रत्येक माणूस त्याच्या पुढच्या पिढीला दोन प्रकारच्या गोष्टींचा वारसा देत असतो. काही मूर्त गोष्टींचा वारसा, जसं घर, जागा, सोनं नाणं, पैसा यासारखं, आणि काही अमूर्त गोष्टींचा वारसा, आणि मोजता न येणारा असा हा अमूर्त वारसा.
यामध्ये अनुवंशिक असणाऱ्या आणि अगदी सहज संक्रमित होणाऱ्या रोगांपासून ते स्वभावातून, संस्कारातून, वागणुकीतून रुजणाऱ्या नैतिक मूल्यांपर्यंतच्या अनेक गोष्टी येतात. समृद्धी, पैसा, सोनं यासारख्या मूर्त वारशाबरोबरच श्रीमंतीचा अहंकार संक्रमित झाला तर तो विषारी गुण सर्व समृद्धीचा विनाश करायला कारण ठरू शकतो. यामुळंच वेळीच दुर्गुण ओळखणं आणि ते कमी करण्यासाठी आवर्जून प्रयत्न करणं आणि ते संक्रमित होणार नाहीत याची खबरदारी घेणं फार महत्वाचं ठरतं. त्यामुळेच पैसा, समृद्धी याबरोबर येणारा उन्मत्तपणा टाळण्यासाठी वागणं साधं, नम्र आणि क्षमाशील राखणं आपल्या हातात नक्कीच असतं. हा आवर्जून करायचा बदल व्यवहारात नेमका कसा आणायचा यासाठी भगवद्गीतेत जागोजागी उपदेश केला आहे. अनेकदा असं होतं की भगवद्गीतेचं पाठांतर लहान वयात केलं जातं तेव्हा त्याचा अर्थ अजिबात समजत नसतो आणि त्याचा अभ्यास खूप वेळा उतार वयात केला जातो तेव्हा मनाने संसारातून निवृत्ती घेतलेली असते. गीता ही तर पूर्णपणे प्रवृत्तीपर आहे, पण ती आचरणात आणायला तर उशीर झाला अशा वेळी ती समजते. 18व्या अध्यायाच्या 14व्या श्लोकात भगवद्गीतेच्या साररूप उपदेशात कुठलंही काम होण्यासाठी आवश्यक असणाऱ्या 5 घटकांचा उल्लेख केलाय. हा श्लोक सामान्यपणे आपल्याला माहिती असतो. हे घटक म्हणजे अधिष्ठानम तथा कर्ता करणम च पृथग्विधम विविधाश्च पृथक चेष्टा दैवम चैवात्र पंचमम. म्हणजे अधिष्ठान, कर्ता, करण, प्रयत्न आणि दैव. यापैकी अनेकदा कार्यसिद्धीनंतर कर्ताच संपूर्ण कर्तृत्व घेतो आणि गीता तर कर्तृत्वाभिमान सोडायला सांगतीये. म्हणजे गीतेचा अभ्यास करत असताना, अर्थ समजून घेत असताना गीतेचा उपदेश आणि आपलं प्रत्यक्ष वागणं यामधली दरी भरून काढण्यासाठी आपण अंतर्मुख व्हावं एवढा तरी या विवेचनाचा फायदा नक्कीच आपल्या सगळ्यांना होईल. आजचं हे विवेचन इथेच थांबूया. लवकरच भेटू gitasugitakartavya या मालिकेतल्या अहंकारावरच्या विवेचनामध्ये उद्या शेवटच्या भागामध्ये. श्री कृष्णार्पणमस्तु.